नमस्कार मंडळी, कसं आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेले आहेत 11:15 आणि इकडे आरूची पण आंघोळ झालेली, माझी पण झालेली. आताच केली आम्ही आंघोळ. रविवार असल्यामुळे थोडं लेट उठलो. आणि आज आहे ना मी कपडे पण लवकर आवरून घेतले. काल आहे ना उशीर झाला होता म्हणून मी ना आज कपडे लवकर आवरून घेतले, सुकत नाही लवकर म्हणून. आणि आता आहे ना आरूला मी इथे भात दिलेला होता खायला, तो उठला आता परत गेला बाहेर. तर आंघोळ होण्या अगोदर आहे ना मी म्हणजे आंघोळीला जाण्या अगोदर आहे ना मी भात टाकून गेली होती. म्हटलं कसं कपडे आवरायचे आणि उशीर होऊन जाईल, टाकून दिलाय. आणि मग भात झालेला होता म्हणून मग मी आरूला आहे ना आता तिखट भात दिलेला आहे, तर तो खातोय. आणि आता आहे ना मी बनवणार आहे काळ्या मसाल्याची भाजी. तर आता आहे ना मी इथे गॅसवरच कांदा भाजून घेतलेला आहे. मध्ये त्याला असं कट केलेलं आहे, असं 4-5 कट मारलेले आहे, म्हणजे आतपर्यंत तो शिजतो, याच्या भाजला जातो, सॉरी <laughs> भाजला जातो व्यवस्थित. आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे, हे पण इथंच गॅसवरच भाजून घेतलं आहे. हे असं भाजलेलं आहे ना चव खूप छान लागते भाजीची. आणि हे आपल्या मसाला दळताना आहे ना हे कांद्याचं जे वरचं साल आहे हे काढून घ्यायचं आणि मग आतला कांदा टाकायचा. आणि हे ना इकडे भाजत होतं ना तोपर्यंत आहे ना मी पीठ पण मळून घेतलेलं आहे. आणि याला आहे ना आता मुरण्यासाठी ठेवते तोपर्यंत आहे ना मी आता हे मी वाटून घेते मिक्सरमध्ये. तर याच्यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर टाकली, 1 ते अर्धा इंच आलं टाकलेलं आहे, 5-6 लसूण पाकळ्या टाकल्या आहे. तर आता मी याला ना दळून घेते. तर आता ना मस्तपैकी बारीक दळून घेतलेला आहे मी मसाला सगळा. आणि ना इथे मसाले घेतले मी, कांदा लसूण मसाला आहे, हळद आहे, परत किचन किंग मसाला आहे, धना पावडर आहे आणि चटणी थोडीशी. तर याच्यामध्ये टाकते, हलवून घेते आणि लगेचच हे मसाला टाकून परतवून घेते सगळं. मसाला परततोय तोपर्यंत आहे ना मी इकडे पाणी ठेवून दिलेलं आहे, कारण भाजीमध्ये ना गरम पाणी टाकायचं म्हणजे ना भाजी लवकर शिजते आणि तरी पण छान येते गरम पाणी टाकल्यामुळे. मसाला परतत होता तोपर्यंत आहे ना म्हटलं डबुकड्याचं हे बॅटर बनवून घेते. तर आज आहे ना डबुकड्याची भाजी बनवायची आहे. थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडीशी लाल चटणी, थोडंसं तेल टाकते. पाणी टाकून घट्टसर असं मळून घेते. सो थोडं आपण भजे कसं सोडतो त्या टाईपचं मळायचं, त्याच्यापेक्षा थोडं घट्ट ठेवलं तरी चालेल. परफेक्ट आहे, झालं आहे. आणि हा जो सार आहे ना तो थोडा पातळच ठेवायचा, कारण जेव्हा आपण डबुकडे वगैरे सोडू ना तर तेव्हा अजून ते घट्ट होऊन जाईल, म्हणून थोडं पातळच ठेवायचं हे. आता ना भाजीला उकळी आली मस्तपैकी. चवीनुसार मीठ टाकते, मीठ टाकायचं राहिलं होतं म्हणून मी ना भाजींमध्ये ना मीठ नेहमी लास्टमध्येच टाकते, कारण त्याच्याने ना मला अंदाज येतो किती काय टाकायचं भाजीमध्ये मीठ, म्हणून मी ना लास्टमध्येच टाकते. मध्ये ना डबुकडे सोडून घेते.
तर हे काळ्या मसाल्याच्या भाजीवरून आहे ना तुम्हाला एक किस्सा सांगते मी. जेव्हा माझी आई मला नवीन नवीन भाज्या शिकवत, म्हणजे जेव्हा मला भाज्या शिकवत होते, मी नवीन होते त्यावेळेस, म्हणजे शिकत होते, तर आई घरी नसताना ना एकदा मी आणि आईने ना त्यावेळेस मला काळ्या मसाल्याची भाजी अजून शिकवलेली नव्हती आणि मी उगाच माझं करायला गेले आणि मी काय केलं आणि मी ना काळ्या मसाल्याच्या भाजीत पण आहे ना घट्टसर होण्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं होतं. मला ते काळ्या मसाल्याची भाजी केली का अजून पण ते किस्सा आठवतो. कारण आई आहे ना भाजी शिकवताना म्हटली होती की भाजीला घट्टसरपणा येण्यासाठी ना आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो आणि मग मी त्यावेळेस तेच केलं. म्हटलं आई म्हटली होती की काय आता कुठली भाजी असली घट्टसरपणा येण्यासाठी तिला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि मी काळ्या मसाल्याच्या भाजीत शेंगदाण्याचंच कूट टाकून दिलं होतं मी. असा तो किस्सा झालेला. तुमच्यासोबत पण असा काही किस्सा झालाय का? मला कमेंट करून नक्की सांगा. आता आहे ना जे dabukde काढले ना तर त्याच्यामध्ये ना थोडंसं पीठ राहिलेलं होतं, तर आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि असं मिक्स करून आहे ना हे पाणी टाकते याच्यामध्ये, त्याच्याने ना भाजीला खूप असं मस्त घट्टसरपणा येतो. मिक्स करून घेते व्यवस्थित, तरी छान आली बघा हे गरम पाणी टाकल्यामुळे. आता याच्यावर आहे ना असं ताट अर्ध झाकते आणि 5 मिनटं याला कमी गॅसवर होऊ देते. आरूला जायचं होतं त्या आजींकडे, कुठे गेला हा निघाला पण, म्हणून आता ना त्याला सोडून येते मी आणि मग चपात्या करते. जा आवाज दे दीदीला, आवाज दे जा. आरूला सोडून आली मी आता आणि मी ना आता चपात्या करून घेते. तरी खूप मस्त आलेली आणि 5 मिनटं झाले गॅस बंद करते. भाजीला तरी बघा ना किती छान आलेली. मी फक्त आहे ना एकच पळी तेल टाकलेलं होतं तरी भाजीमध्ये, मी जास्त टाकतच नाही भाजीमध्ये तेल. आणि इकडे चालू आहे गरम गरम पोळ्या मस्तपैकी. या जेवायला मस्तपैकी ताट रेडी आहे आणि हे ना खानदेश स्पेशल जेवण आहे. तर याच्यामध्ये ना फक्त 2 वस्तू मिसिंग आहे, लोणचं आणि पापड, बाकी सगळं आहे. बाय आरू, बाय. आरू आणि त्याचे पप्पा आहे ना आता चालले गाडी पंक्चर काढण्यासाठी आणि तो लागलाय त्यांच्या मागे, झोपला नाही तो. काल शनिवारचा तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर त्याच्यात सकाळी चाललं ते, पण त्याने काही जाऊ दिलं नाही त्यांना. पण आज रविवार असल्यामुळे फायनली ते चालले, कारण उद्यापासनं सोमवारपासनं ऑफिस असणार आहे म्हणून ते आजच काढून घेणार आहे. पण बाय, हो बाय. दोघं जण तर गेले, आता मला आहे ना माझी गाडी धुवायची आहे, तर मग गाडी धुवून टाकते आज मस्तपैकी. बरेच दिवस झाले गाडी धुतली नाहीये. नाशिकला ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेसच धुतली होती, नंतर इकडे आल्यापासून काही धुतलीच नाही तिला. तर म्हटलं आता धुवून टाकते. आणि मध्ये पाणी पण नव्हतं, मध्ये धुवायची होती पण पाणी नसल्यामुळे काही धुतली नाही. पण आता पाणी आलेलं आहे, फुल टाकी भरलेली, म्हटलं धुवून घेते.
बाहेरच राहू द्या आता गाडी. मी नेमकं धुतलं आणि तुम्ही आले. आरू ना तिकडनं आल्यानंतर मी त्याला झोपवून दिलेलं होतं. एक तास झोपला तो ना. आता वाजलेले आहेत 4:30 आणि उठल्या उठल्या काय तुझ्या हातात रे? काय तुझ्या हातात? कुरकुरे. हे तिकडनं व्हील्स घेऊन आले ते दोघं जण, मग त्याच्यामुळे तो आता उठल्या उठल्या व्हील्स खातोय. चष्म्याची फ्रेम तुटून गेली. कसं काय तुटला होता तो?
तो
काय काय कस काय तुटला होता हो?
गाडीवाल्याने फ्रेमला ठोकून दिलं तो.
अरे देवा, म्हणजे मग आता फ्रेमचेच ॲक्सिडेंट व्हायला लागले काय? आणि हे आहे ना माझं चार्जर पण इथून आहे ना थोडंसं तुटायला आलं आहे. सो त्याला पण आहे ना आता हे फिरकी लावून दे. आरच्या पप्पाने ना त्यांच्या चार्जरला केलेलं आहे अगोदर, इथूनच असं आहे ना तुटत होतं ते, म्हणून त्यांनी पहिले फेविक्विक लावलं आहे, मग जो दोरा असतो तो लावला आणि वरून याच्यावर आहे आता चिकटपट्टी. तर आता आमच्या घरच्या मॅनेजरने ना मस्तपैकी याचं ऑपरेशन करून ठेवलेलं आहे, मीन्स चिपकवून दिलेलं आहे छान पद्धतीने. आता अक्षरशः चार्जर तुटायला येईल पण मग हे काही इथून निघायचं नाही, मस्त चिपकवून दिलेलं आहे. Thank you manager, thank you. मी पण रेडी झालेली आहे आणि आता वाजले आहेत 6:15 आणि आरू इकडे त्याच्या पप्पांकडून सँडल घालून घेतोय. तर आता आहे ना आम्हाला बाहेर जायचं आहे. ॲक्च्युली आरूच्या पप्पांना आहे ना शूज घ्यायचे होते, त्याच्यासाठी जायचं आहे आणि त्यांना सँडल पण हवी आहे, तर ती पण घ्यायची आहे. तर आता आहे ना सगळ्यात पहिले मी दूध घेऊन येते, कारण तिकडनं येताना उशीर होऊ शकतो आणि आता 6:15 वाजून गेले म्हटल्यावर उशीर होणारच. तर आता पहिले मी आणि आरू जाऊन दूध घेऊन येतो. हा ट्राय करायचा होता ना, हा पण छान होता. हा हा छान होता. कसं वाटतंय?
याच्यात अजून तो या टाईपचा
हा मस्त आहे खरंच. तुमची मागची सँडल अशीच होती ना?
स्पार्क आहे का?
हा, ही पण छान आहे, ही मला खूप आवडते, ही मस्त आहे.
कितीला आहे?
मस्त आहे, घेऊन टाका एक. तुम्हाला सँडल घ्यायचीच होती ना एक.
शूज घेऊ का सँडल?
<laughs> मस्त आहे पण खरंच सँडल खूप मस्त भेटला पण तुम्हाला.
स्पार्कची सँडल तू पण वापरू शकतो.
हो, खरंच मस्त आहे.
छान बेटा, छान.
तुमचा पाय छोटा आहे पण माझा पाय मोठा आहे, त्याच्यामुळे तुमची सँडल काय मला बसायची. आता आहे ना एक रेस्टॉरंटमध्ये आलोय. मी घेतलाय समोसा. आरूच्या पप्पांना हवी होती मूगभजी, पण त्यांना काय भेटली नाही ते मूगभजी, त्याच्यामुळे ते बसले दुसरं वेटिंग करत काय घ्यायचं. आणि माझा समोसा आलेला आहे इकडे. समोसा आणि यांनी घेतली आता फायनली जलेबी. ना समोसा तर मी खाल्ला, पण या दोघांना आहे ना नारळ पाणी प्यायचं होतं, म्हणून ते आले आता नारळ पाणी पिण्यासाठी. छान आहे पण सँडल खरंच खूप मस्त आहे. तुमचे शूज लय भारी, पण खरंच राव शूज लय मस्त आहे. नानांची का ते श्रीच्या पप्पांची चप्पल आहे, त्याला ती लक्षात राहिली.
तेच म्हणतो, नाना म्हणतोय वाटतं तो.
हो, श्रीच्या पप्पांची अशी चप्पल आहे ना, तो ते म्हणतोय,
लक्षात राहतं रे कार्ड तुला लक्षात राहतं खूप. हा,
तेच म्हणतोय तो, केव्हाच तेच म्हणतोय वाटतं तो, नानांची नाना नाना
आपल्या अख्ख्या घराला पिढी जात असते हे भेटलं पाहिजे.
<laughs> तेच म्हणतोय नाना. नानांची सँडल अशी बाळा मला पण होऊन गेली रावा.
घालून.
तुमचं एवढं पाय छोटा असून मला होऊन गेली ती सँडल.
बस.
मस्त आहे.
हा बघा.
हो हो, तुला पण आली,
तुला पण झाली, तुला पण झाली.
तुला पण आली, हो तुला पण आली. बूटची क्वालिटी एक नंबर आहे, लय भारी, डायरेक्ट लय मस्त आहे खरंच. आहे प्राइस त्यांची पण मग हाय, पण छान आहे, क्वालिटी मस्त आहे. तर आता आहे ना भूक लागलेली होती थोडी, तर आम्ही ना तिकडे समोसा वगैरे खाल्ला होता, पण थोडी भूक लागलेली होती. मग मी ना सकाळीच थोडी मूग डाळ भिजू घातलेली होती. आरूसाठी ना मला डोसा करायचा होता, तर आरूचे पप्पा म्हटले का मला भूक नाही आहे, म्हणून मी ना आता मूग डाळीचा डोसा बनवून घेते. याला आलेली झोप म्हणून सारखं डोळे चोळतोय. तर आता आहे ना मस्तपैकी डोसा खाऊन झाला ना, आता डायरेक्ट झोप येते मला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.